श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. पहा, गुरुपौर्णिमेसाठी महाराजांसाठी मी हे हार बनवला आहे लोकरीच्या फुलांचा, सीस पेन्सिलवर फुलं बनवून आणि ह्या माळा बनवलेल्या आहे मोत्यांच्या, खूप छान वाटतं घातल्यावर. ही पहा, पौर्णिमेला आपण सत्यनारायणाची जी पूजा करायची आहे ती खाली स्वस्तिक वगैरे काढून घ्यायचं चौरंगाच्या. नंतर त्याच्यावर तुम्ही लाल, पांढरा, पिवळा कोणता पण ब्लाऊज पीस हातरायचा आणि सत्यनारायणाचा फोटो ठेवायचा. गुरुपौर्णिमेला फुलं खूप महाग होते आणि भेटले पण नाही आहे, त्याच्यामुळं मी इथं वस्त्रमाळा केलेली आहे. पहा, छान अशी आपल्याला तांदळाची रास घालून घ्यायची, त्याच्यावर कुंकाने असा स्वस्तिक काढून आणि आपल्याला कलश ठेवायचा. कलशामध्ये सुपारी, 1 रुपया, हळदी कुंकू, फूल होऊन आपल्याला हा कलश भरून घ्यायचा. खाऊचे पानं, कुठं विड्याची पानं असं म्हणतात, ते पानं लावायचे. आंब्याचे ढगळे पण नाही आम्हाला इथं भेटलेले, त्याच्यामुळं मी काय आंब्याचे ढगळे नाही लावले. आणि इथं आपल्याला पानावर 3 सुपाऱ्या ठेवायच्या, 2 जोडीची पानं घ्यायचे आणि त्याच्यावर थोडे थोडे तांदूळ घालून सुपाऱ्या ठेवून द्यायच्या. एक कुलदेवीची, पहिली आहे ती गणपतीची, मग कुलदेवीची आणि आपली वरुण देवताची, अशा 3 असतात. आणि तुम्ही इथं फळं पण ठेवू शकता. शक्यतो सत्यनारायण पूजेला केळीच असतात, त्याच्यामुळं केळी 5 का होईना केळी ठेवायच्या सत्यनारायण पूजेला. पंचामृत आणि शिरा बनवून घ्यायचा. ह्या शिऱ्याचं महत्त्व हे आहे की एक वाटीभरच शिरा करायचा आणि तो घरातल्याच माणसांनी खायचा. हा प्रसाद बाहेर द्यायचा नाही कुणाला. दर पौर्णिमेला जे आपण पूजा करतो आणि त्यावेळेस जे शिरा बनवतो ना, तर ते आपला भाऊ जरी आलेला असला, अगर कोणी पाहुणे जरी आलेले असले तरी हा प्रसाद त्यांना द्यायचा नाही, कारण ही आपली लक्ष्मी प्राप्तीची सेवा आहे. आपल्याला म्हणजे माहिती नसतं, त्याच्यामुळं आपण हे चुका करत असतो. सत्यनारायणची पोथी आपल्याला ही वाचायची, केंद्रामध्ये हे पुस्तक भेटून जाईल तुम्हाला. आणि अशी ही अगोदर आपली गणपतीची, कुलदेवीची आणि वरुण देवताची अशी पूजा आपण करून घेतली. पंचामृत, गंध, पुष्प, अक्षदा आणि प्रत्येक सुपारीला खडीसाखराचा नैवेद्य दाखवला आहे. नंतर आरती वगैरे करून घेतली. डिटेलमध्ये तुम्हाला सत्यनारायणची पूजा दाखवली आहे. हे पहा, स्वामींना हार वगैरे घातले, श्यामबाबांना पण घातलेला आहे आणि खूप छान असं आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब करा.